आवाजावरून तुम्हाला कळालं असेल की या गव्हाच्या पिठाच्या कापण्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. अशाच जर तुम्हाला बनवायच्या असतील तर त्याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्ही तर पाहू शकाल की किती ह्या खुसखुशीत झालेल्या आहेत आणि खायला तितक्याच टेस्टी, अजिबात वातड झालेल्या नाही आहेत. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and लाईफस्टाईलमध्ये. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर cook with Deepa and लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. गव्हाच्या पिठाच्या कापण्या करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता वाटीच्या प्रमाणात तुम्हाला सांगते, कोणतीही एक वाटी घरातली आपल्या घ्यायची आणि त्या वाटीनं माप घ्यायचं. या वाटीने मी 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी इथं मी चिरलेला गूळ घेतलेला आहे. 2 मोठे चमचे इथं घेतलेलं आहे बेसनाचं पीठ. आपल्याला लागणार आहे थोडीशी सुंठ पावडर. त्यानंतर बडीशेपची इथं मी पावडर करून घेतलेली आहे, मिक्सरला आपण अशी फिरवून चाळून घ्यायची. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला लागणार आहे खसखस आणि 4 मोठे चमचे इथं घेतलेलं आहे तेल. तर सुरुवातीला गूळ आपण मेल्ट करून घेऊयात. आता जितका गूळ आपण घेतलेला आहे तितकंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक भांडं मी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हा गूळ घालणार आहोत. गुळाचा आपल्याला पाक वगैरे काही तयार करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. वितळला की गॅस बंद करायचा. आता बघा गूळ चांगला याच्यामध्ये वितळला गेलेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता हे पाणी जे आहे ते आपण गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये जे काही कचरा वगैरे असतो तर तो निघून जातो, म्हणून हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्याच्यानंतर हे पाणी आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच गार पाणी घेऊन आपल्याला पीठ मळायचं आहे. तर आता हे पाणी गार होण्यासाठी मी साईडला ठेवून देते. आता सगळी पीठं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहेत. सुरुवातीला घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यानंतर याच्यामध्ये घालूयात बेसनाचं पीठ, सुंठ पावडर घातलेली आहे अर्धा छोटा चमचा, त्यानंतर बडीशेपची पावडर घातलेली आहे 1 छोटा चमचा. बडीशेपच्या पावडरने खूप छान असा वास यायला येतो. त्यानंतर घालूयात अगदी चिमूटभर मीठ. आता कोणताही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाला एक वेगळी चव येते, अगदी चिमूटभर घालायचं आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि याच्यावरती आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर आता 4 मोठे चमचे तेल इथं मी गरम करून घेतलेलं आहे. समजा किटलीतली जर ती पळी असेल तर त्या पळीने आपल्याला 2 पळ्या हे तेल घ्यायचं आहे.
असं हे कडकडीत मोहन आपण ह्याच्यावरती घालणार आहोत. तुपाचं जर मोहन तुम्ही करणार असाल तर तूप वितळून घ्यायचं आणि त्यानंतर चमच्याने बरोबर ते 4 चमचे झाले पाहिजेत इतपत आपल्याला घ्यायचं आहे. आता हे गरम आहे त्यामुळे थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर हातावरती असं पीठ घ्यायचं आणि व्यवस्थित सगळं पीठ आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मोहन ह्या पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. तर एक 7 ते 8 मिनिटं सगळं पीठ असंच हातावरती घेऊन चोळायचं. ह्याच्यातल्या गाठी काही असतील तर त्या सगळ्या अशा मोडून घ्यायच्या. आता ह्या पिठामध्ये हे मोहन व्यवस्थित गेलंय की नाही किंवा झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर असा मुटका तयार झाला की समजायचं हे मोहन जे आहे ते पिठाला व्यवस्थित झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी जे आहे ते पूर्ण गार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी या पिठामध्ये घालायचं आणि पिठाचा घट्टसर असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे पाणी जे आहे ते सगळं एकदमच या पिठात घालायचं नाही, जसं लागेल तसं पाणी आपल्याला वापरायचं आहे. कधी कधी काय होतं की अगदी 2 ते 3 चमचे हे गुळाचं पाणी जे आहे ते पीठ मळल्यानंतर शिल्लकही राहू शकतं किंवा कधी कधी काय होतं की वरून साध्या पाण्याची सुद्धा गरज पडू शकते. समजा पीठ वगैरे कोरडं वाटत असेल आणि गुळाचं पाणी जर संपलं तर मग साधं पाणी अगदी 2 ते 3 चमचे आपण याच्यामध्ये वापरू शकतो. पण हे जे प्रमाण आहे 1 वाटी गुळ आणि 1 वाटी पाणी, तर ह्या पिठासाठी ते परफेक्ट असं आहे. समजा लागलं किंवा गरज भासली तर साधं पाणी आपण वरून घेऊ शकतो किंवा गुळाचं पाणी जे आहे ते थोडंसं उरलं तरी काही हरकत नाही. तर असा घट्टसर गोळा मी इथं मळून घेतलेला आहे आणि जेवढं पाणी केलेलं होतं तर तेवढं पाणी या पिठासाठी परफेक्ट असं झालेलं आहे. पुऱ्या बनवताना जसं आपण घट्ट पीठ भिजवतो तर त्या प्रमाणात हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचं आहे. आता हे पीठ मळल्या मळल्या आपल्याला याच्या kapnya तयार करून घ्यायच्या आहेत. याला भिजवत वगैरे ठेवायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये बेसनाचं पीठ घातलेलं आहे. त्यामुळं काय होतं की जर भिजवत ठेवलं तर ह्याच्या kapnya ज्या आहेत त्या मऊ पडतात, नाहीतर मग वातड होतात. त्यामुळं हे पीठ मळल्या मळल्या पटकन याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि kapnya तयार करायच्या आहेत. तर इतपत घट्ट आपल्याला हे पीठ मळायचं आहे, अगदीही घट्ट नाही. तर असा एक गोळा घेतलेला आहे, चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा, आणि याची एक मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. थोडीशी मोठी झाली की याच्यावरती आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे आणि लाटताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही आपल्याला करायची नाही, मध्यम साईजची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता याच्यावरून खसखस लावून घ्यायची. ही पोळी छोटी असताना अशी खसखस लावली की ती आतपर्यंत खसखस रुतली जाते. kapnya तळून झाल्या की ही खसखस जी आहे ती अतिशय सुंदर अशी त्या कापण्यांच्यावरती दिसते. आता एका बाजूला खसखस लावलेली आहे, पोळी पलटवून दुसऱ्या बाजूला सुद्धा खसखस अशी लावून घ्यायची आणि पूर्ण पोळी आपल्याला मोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायची. आणि लाटताना इथं तेलाचा किंवा पिठाचा वापर अजिबात केलेला नाही, कारण ही पोळी जी आहे ती पोळपाटाला चिटकत नाही. तर अशी आलटून पालटून गोल गोल फिरवत आपल्याला ही पोळी सगळ्या बाजूनी एक समान अशी लाटून घ्यायची आहे. लाटताना अगदी जाड नाही किंवा पातळ नाही.
तर अशा साईजची पोळी आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे, साधारण इतपत जाडीची. तर आता सुरीनी याच्या kapnya तयार करून घेऊयात किंवा पिझ्झा कटर जर असेल तर त्यानेसुद्धा या kapnya तयार करून घेता येतात. साईडच्या कडा जर तुम्हाला कट करून टाकायच्या असतील तर तुम्ही कट करून बाजूला काढून घेऊ शकता आणि त्यानंतर याच्या kapnya तयार करू शकता. मी तर कडा कट केलेल्या नाही आहेत. तर डायमंड शेपमध्ये या kapnya आपण तयार करतोय, मध्यम जाडीच्या. आषाढामध्ये हा गोडाचा पदार्थ सगळ्यांच्याच घरी हमखास तयार होतो आणि खायला खूप छान अशा लागतात. अशा या kapnya आपण कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एका डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता साईडचे जे एक्स्ट्राचे पीस हे छोटे छोटे तुकडे दिसतात ते साईडला काढून घ्यायचं. साईडच्या कडा जर तुम्ही अगोदरच कट करून घेतल्या चारी बाजूनी तर हे असे छोटे पीस उरत नाहीत. तर मी कट केल्या नव्हत्या त्यामुळे छोटे छोटे पीस मी आता बाजूला काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण ह्या kapnya एका ताटामध्ये तळण्यासाठी काढून घेऊयात. आणि उरलेल्या गोळ्याचे सुद्धा अशाच मी kapnya एका वेळेला सगळ्या तयार करून घेणार आहे. साधारण अशा जाडीच्या आपल्याला kapnya तयार करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कट केलेल्या kapnya सोडून देऊयात. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे. समजा गॅस जरा जरी तुम्ही मोठा केलात तर पटकन या kapnya जळतात, कारण याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे त्यामुळे याला पटकन असा डार्क कलर येतो. म्हणून तळताना एक काळजी घ्यायची की तेल अगदी असं कडकडीत गरम करायचं नाही सुरुवातीला, तर थोडंसं कमी गरमच ठेवायचं आणि मंद गॅसवरतीच आपल्याला या kapnya तळून घ्यायच्या आहेत. आणि सतत असं हलवत राहायचं, नाहीतर तुम्ही हलवलं नाही तर एका साईडला त्या अशा डार्क कलर पकडतात किंवा अशा काळसर दिसायला लागतात. म्हणून पटपट या तेलामध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे आणि पटकन ह्या तळून होतात. तर इथे तुम्ही पाहत असाल की किती छान याला कलर यायला लागलेला आहे. तर अशा थोड्या थोड्या kapnya तेलामध्ये सोडायच्या, म्हणजे त्या आपल्याला हलवायला सुद्धा सोप्या पडतात. तर असा कलर आला की तेलातनं kapnya ह्या बाहेर काढायच्या. आता जी खसखस आपण वरून लावलेली आहे ती किती सुंदर अशी दिसते. आणि अशाच पद्धतीनं आता सगळ्या kapnya मी या तेलामध्ये मंद गॅसवरती तळून घेणार आहे. तर अशाच सगळ्या kapnya मी इथं तळून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही आवाज पाहत असाल की किती त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. मी दाखवलेलं हे प्रमाण वापरून तुम्ही जर अशा kapnya तयार केल्या तर तुमच्यासुद्धा kapnya अशाच तयार होतील, इतक्या खुसखुशीत आणि इतक्या कुरकुरीत. तुम्हाला ही रेसिपी अगदी मनापासून जर आवडली असेल तर लगेचच आपल्या चॅनलला म्हणजेच cook with Deepa and लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.